ओम साईराम. स्वर्गीय नरसिंहस्वामी यांनी श्री साईबाबांच्या सानिध्यात राहिलेल्या पुण्यवंत भक्तांच्या मुलाखती एकोणीसशे छत्तीसमध्ये घेतल्या. त्या सर्व मुलाखती एकत्रितरित्या पुस्तक रूपाने त्यांनी छापल्या. त्या पुस्तकातील एक मुलाखत आपणास सांगत आहे. श्री साईबाबांची दुर्मिळ माहिती आणि साई भक्तांचे अनुभव ऐकण्यासाठी आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि शेअर करावे. मुंबईत सांताक्रूज येथे राहणारे रावबहादूर मोरेश्वर प्रधान यांनी आपले साई सानिध्यातील आठवणी नरसिंह स्वामीजी यांना सांगितल्या. त्या त्यांच्या शब्दात आपणास सांगत आहे. मोरेश्वर प्रधान म्हणाले, माझे सर्व नातेवाईक नानासाहेब चांदोरकरांमुळे बाबांच्या दर्शनास गेले आणि मीही त्यांच्यामुळेच गेलो. एकोणीसशे दहाचा मे महिना असेल. माझे बंधू व मित्रमंडळी नानासाहेबांबरोबर गप्पा मारीत होते. तेव्हा माझे बंधू रामरावांनी त्यांना विचारले, सध्या अक्कलकोटच्या स्वामी समर्थांसारखे सत्पुरुष कोणी आहेत का? नानासाहेबांनी विचारले, अशा सत्पुरुषास तुम्हास भेटायचे आहे का? रामराव म्हणाले, होय. नानासाहेबांनी सांगितले, मग तुम्ही शिर्डीत जा. शिर्डीचे साईबाबा समर्थांसारखेच आहेत. रामरावांनी विचारले, शिर्डी हे नाव आम्ही प्रथमच ऐकले आहे. हे गाव कोठे आहे व तेथे कसे जायचे? नानासाहेब म्हणाले, ते गाव अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात आहे. प्रथम मनमाड दौंड या फाट्यावर असलेल्या कोपरगाव स्टेशनवर उतरायचे. तेथून टांग्याने जायचे. स्टेशनहून शिर्डी अकरा मैल आहे. मग नानासाहेबांनी बाबांचे सामर्थ्य, व्यक्तिमत्व आणि दयाळूपणा इत्यादी गुणांचे असे रसभरीत वर्णन केले की दुसऱ्या दिवशी दहा पंधरा मंडळी शिर्डीस जाण्यास निघाली. मला पण बरोबर नेण्याची त्यांची इच्छा होती, पण मी घरात नव्हतो, म्हणून त्यांनी पत्नीजवळ निरोप ठेवला. त्या दिवशी मी आईकडे गेलो असताना तिने मला सर्व लोक बाबांच्या दर्शनासाठी शिर्डीस गेल्याचे सांगितले. पण मी तिला म्हणालो, ते खरोखरच सत्पुरुष आहेत का याची खात्री कोण देणार? ती सर्व मंडळी शिर्डीहून परतल्यावर मी माझे बंधूंकडून दोन वस्तू मागून घेतल्या. एक बाबांचा फोटो व दुसरे दासगणुकृत भक्तिलीलामृत एकतीसवा अध्याय, ज्यात बाबांच्या चमत्कारांचे वर्णन आहे. या दोन्ही वस्तू त्याच दिवशी परत करीन असे मी आश्वासन दिले. फोटो पाहून व अध्याय वाचून मनावर विलक्षण परिणाम झाला व मी आईजवळ व्यक्त केलेले संशय पार वितळून गेले. तेव्हाच मी मनाशी अशी खुणगाठ बांधली की बाबा अत्युच्च कोटीचे सत्पुरुष आहेत. माझ्या पत्नीची तर माझ्यापेक्षा दृढ श्रद्धा बसली. त्या दिवशी गुरुवार असल्याने तिने त्या दोन्ही वस्तू परत करण्याचे साफ नाकारले. नंतर माझ्या भावाने मागितल्यावरून चौथ्या दिवशी त्या वस्तू मी परत केल्या. याने आमच्या मनात मात्र बाबांच्या दर्शनाबद्दल तीव्र इच्छा निर्माण झाली.
पण एक मोठी अडचण समोर उभी राहिली. नुकतीच विधवा झालेली माझी मेहुणी गरोदर होती. तिचा प्रसूतिकाळ जवळ आला होता. आम्हा सर्वांची इच्छा होती की तिला मुलगा व्हावा आणि घरात मी एकटाच पुरुष असल्याने मी तेव्हा गाव सोडणे इष्ट नव्हते. पण माझी पत्नी व बहीण या दोघींच्या मनात मी शक्यतो लवकर दर्शनात जावे असे होते. म्हणून पहिली मंडळी शिर्डीहून परत आल्यावर सुमारे पंधरवड्याने म्हणजे मेच्या अखेरीस मी निघालो. नानासाहेब चांदोरकरांनी आपल्या उदार मनास अनुसरून त्यांचे चिरंजीव बाबू व बापू या दोघांनाही माझ्यासोबत पाठविले. निघताना मी बरोबर थोड्या गिन्या घेतल्या आणि बाबांनी दक्षिणा मागितल्यावर असावे म्हणून नोट मोडून चांदीचे रुपये घेतले. याप्रमाणे माझ्याजवळ वीस रुपये रोख व बाकी नोटा होत्या. कोपरगावला तेथील मामलेदारांनी आमचा चांगलाच पाहुणचार केला व मग गोदावरीत आम्ही मंगलस्नान करून शिर्डीत पोचलो. तेव्हा लेंडीजवळ बाबा जणू काय आमच्यासाठीच थांबले होते. आम्ही टांग्यातून उतरून ताबडतोब बाबांचे दर्शन घेतले व मग साठेवाड्यात मुक्कामी गेलो. त्यावेळी तेथे रावबहादूर साठे व रावबहादूर तात्यासाहेब नुलकर यांचाही मुक्काम होता. थोड्या वेळाने मी बरोबर आणलेले हार, फुले, फळफळावळ घेऊन दर्शनास गेलो व बाबांचे चरण वंदून सर्व त्यांना अर्पण केले. जेव्हा आमची नजरानजर झाली तेव्हा मनात असा विचार आला की परमेश्वरा, तुझे शतशः आभारी आहे, कारण तू येथे येण्याची मला बुद्धी दिलीस. पण बाबांनी लगेच मला कसास लावले. बाबांनी दक्षिणा मागितली. मी त्यांना रुपयाऐवजी गिनी दिली. बाबांनी ते नाणे घेऊन उलटसुलट करून निहाळले व मग नुलकरांस विचारले, हे काय आहे? नुलकर म्हणाले, बाबा, ही गिनी असून याला सॉव्हरिन म्हणतात व त्याची किंमत पंधरा रुपये आहे. मग बाबांनी ते नाणे मला परत दिले व म्हणाले, मला पंधरा रुपये दे. ते नाणे मी खिशात ठेवले, पण नुलकरांच्या मते मी ते इतरात न मिसळता प्रसाद म्हणून निराळे ठेवावे. त्याप्रमाणे मी केले व बाबांना पंधरा रुपये दिले. बाबांनी ते हातात घेऊन मोजल्यासारखे केले व म्हणाले, हे तर दहा रुपयेच आहेत, मला आणखी पाच रुपये दे. ही माझी कसोटीच होती. माझ्यासारख्या कायदे पंडिताला वस्तुस्थितीचा विपर्यास झालेला पाहून राग आला, पण मीही त्या कसोटीस उतरलो व उरलेले पाच रुपये दिले. मी त्यांच्याकरिता वीस रुपये काढून ठेवलेले बाबांना माहिती पडले होते, म्हणून या निमिषाने त्यांनी ते माझ्याकडून घेतले. बाबांनी जास्त मागितले नाही. मग मी परत साठेवाड्यात गेलो. दुसऱ्या वेळी दर्शनास गेलो तो बाबा सभोवती जमलेल्या भक्तांना उदी देत होते. थोड्या अंतरावर मी उभा असलेला त्यांनी पाहिले व जवळ येण्यास त्यांनी मला खूण केली आणि म्हणाले, भाऊ, दोन चार दिवसात ठीक होईल, असे म्हणून त्यांनी मला उदी दिली व मी तेथून निघालो. त्यानंतर ते मला नेहमी भाऊ या नावानेच हाक मारू लागले.
माझ्या पहिल्या भेटीतच बाबांनी माझ्यावर इतके प्रेम व आस्था दाखविली याचे नुलकर, जोग वगैरे मंडळींना कुतूहल वाटले. नुलकरांनी मला आलिंगन दिले व जोगांनी विचारले, तुम्ही कोणत्या ग्रंथाचे पठण करत आहात? कारण सर्वांना माहीत होते की बाबा श्रीमंती, हुद्दा आणि उच्च घराणे यापैकी कशालाच महत्त्व देत नसत. मी जोगांना सांगितले की कोणत्याच ग्रंथाचे पठण मी करीत नाही. दुसऱ्या दिवशी निघता येईल असे मला वाटत होते, पण जेव्हा निरोप घ्यावयास गेलो तेव्हा बाबा त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने म्हणाले, उद्या जा. असे करीत करीत त्यांनी मला आठ दिवस ठेवून घेतले. त्या मुक्कामात बाबांच्याकरिता भोजन समारंभ आयोजित करून बाबांना पक्वान्न काय करू व कोणास बोलावू असे विचारले. ते म्हणाले, तू बाबूला बोलव, मीही येईन. बाबू हा दादा केळकरांचा पुतण्या होता व बाबांचा लाडका होता. दुसऱ्या दिवशी भोजनाची तयारी झाली आणि पाने मांडली. एका पानावर बाबू येऊन बसला व दुसरे पान बाबांसाठी वाढून तयार केले. इतक्यात एक कावळा येऊन त्या पानातील पुरणपोळी चोचीत घेऊन उडून गेला. बाबांची ही प्रसाद ग्रहण करण्याची अद्भुत शैली पाहून सर्वांना आनंद झाला. त्या दिवशी दुपारी बाबा आपल्या अंगाच्या एका बाजूला हात लावून म्हणाले, या बाजूस असह्य वेदना होत आहेत, पण दोन चार दिवसात बरे होईल. त्यावेळी बाबांची प्रकृती ठीक दिसत असल्याने त्या शब्दाचे महत्त्व आम्हास कळले नाही. त्याच वेळेस मी बाबू व बापू चांदोरकरांसह मशिदीत गेलो. थोड्या वेळाने बाबा एखादे गाणे गुणगुणत आहेत असे मला वाटले, पण तिसऱ्या खेपेस ऐकले ते शब्द असे, काय रे आपले काय, आपण म्हणावे श्रीराम जयराम जय जयराम. हे शब्द ऐकताच अष्टसात्विक भाव अंतरी दाटून आले व मी बाबांची चरणी मस्तक ठेवून अश्रूंना वाट करून दिली. आमच्या घराण्याचे गुरु हरिबुवा ठाकूरद्वारला राम मंदिर ज्यांनी बांधले त्या आत्माराम बुवांचे नातू, यांच्याकडून याच नामाचा गुरुमंत्र मला मिळाला होता आणि बाबांनी अशा रीतीने गुरुमंत्रावर माझी निष्ठा बळकट केली. बाबांचे माझ्यावरील प्रेम इतके गाढ होते की त्याची परतफेड करायची म्हणजे नुसते कृतज्ञतेचे अश्रू ढाळणे एवढेच मी करू शकत होतो. हंडी उकळत असताना सुद्धा ढवळण्यासाठी पळी झारा न घेता बाबा त्यात हात घालून ढवळत असत. ते पाहून मी थक्क झालो. त्यांच्या हातावर भाजल्याची यत्किंचितही खूण नव्हती. मग एकदम ते आम्हास तिघांना लेंडीवर घेऊन गेले. खरे म्हणजे ती वेळ लेंडीवर जाण्याची नव्हती. तेथे गेल्यावर त्यांनी स्वहस्ते लहान लहान खड्डे खणले व माझे हाती दाणे देऊन ते त्यात पेरण्यास सांगितले. दाणे टाकल्यावर पुन्हा माती टाकून त्यांनी मला पाणी घालण्यास सांगितले. एवढे सर्व करून आम्ही द्वारकामाईत परतलो. त्यानंतर सात आठ वर्षांनी बाबांच्या समाधीनंतर हीच लेंडीबाग मी विकत घेतली. त्याप्रमाणे आठ दिवस आम्हाला ठेवून घेऊन बाबांनी आम्हाला जाण्याची परवानगी दिली. त्यावेळेस बाबू चांदोरकराने बाबांच्या पायाखाली एक थाळी ठेवून बाबांचे पाय धुतले आणि तेच पाणी तीर्थ म्हणून घरी नेण्यास सांगितले. तोपर्यंत फक्त उदीच बरोबर घेऊन जाण्याची परवानगी असे. पादतीर्थ आरतीनंतर लगेच तेथल्या तेथे संपत असे. मग मीही बाबांचे अनुकरण करून आई व इतरांकरता तीर्थ घेतले.
मनमाडपासून मुंबईपर्यंत आमच्याकडे तिसऱ्या वर्गाची तिकिटे होती आणि त्या तिकिटावर पंजाब मेलमधून प्रवास करण्यास मनाई होती. पण आनंदाच्या भरात आम्ही पंजाब मेलमध्ये घुसलो व मुंबईस चार पाच तास अगोदर येऊन पोचलो. घरी पोचताच कळले की माझ्या आईला अर्धांगाचा झटका आला होता. माझ्या अंगाची एक बाजू फार दुखत आहे असे बाबांनी शिर्डीत उद्गार काढले. त्याच वेळेस ही घटना घडली होती. डॉक्टरला बोलावून आणले होते व शिर्डीस मला ही बातमी कळवावी असा बेत चालला होता. तेव्हा नानासाहेब चांदोरकर तेथे हजर होते. ते म्हणाले की जोपर्यंत मी बाबांजवळ शिर्डीस आहे तोपर्यंत काहीच काळजी करण्याची गरज नाही. तशीच जरुरी वाटली तर बाबा स्वतःहून मला मुंबईस परत पाठवतील. आम्ही ज्यावेळेस शिर्डी सोडली त्यावेळेस इकडे डॉक्टरांनी आईस तपासून सांगितले की आतड्यांचे चलनवलन होत नसल्याने अस्वस्थपणा वाढला असून तब्येत सिरियस आहे, पण आतड्यांचे चलनवलन सुरू झाले तर आशेला खूपच जागा आहे. त्याच पहाटे साडेचार वाजता मी घरी पोचलो व उदी व तीर्थ आईला दिले. ते घेतल्यावर तिला थोडी गुंगी आली व नंतर शौचास झाले. सकाळी डॉक्टरांनी येऊन तपासल्यावर ते म्हणाले, प्रकृतीत खूप सुधारणा आहे. मग बाबांच्या दोन चार दिवसात बरे होईल या उद्गाराची मला आठवण झाली. आई पूर्णपणे बरी होऊन नंतर चार पाच वर्षे जगली. निधनापूर्वी दोन वर्षे तिने शिर्डीत जाऊन बाबांचे दर्शनसुद्धा घेतले. याप्रमाणे मोरेश्वर प्रधान यांनी साई सन्निधीतील आपले अनुभव नरसिंहस्वामी यांना सांगितल्या. पुढील व्हिडिओत त्यांचे आणखीन काही अनुभव सांगितले जातील. आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावेत. जय साईराम.